दुरंतो एक्सप्रेसमध्ये चिपळूण स्थानकात बिघाड. कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक विस्कळीत. एक ते दीड तास गाड्यांना उशीर. चिपळूण खेडसह अनेक स्थानकांमध्ये प्रवासी रखडले. कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या दुरंतो एक्सप्रेसमध्ये चिपळूण स्थानकात बिघाड झाल्यानं कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. दुरंतो एक्सप्रेसमधील इंजिनमध्ये बिघाड झाल्यानं एक ते दीड तास कोकण रेल्वे मार्गावरील वाहतुकीस उशीर होतोय. एर्नाकुलम वरून लोकमान्य टिळकला जाणाऱ्या दुरंतो एक्सप्रेसमध्ये बिघाड झाल्यानंतर तब्बल दीड तासानंतर ती मुंबईच्या दिशेनं रवाना झाली आहे. मात्र कोकण रेल्वे मार्गावरील वेळापत्रक दीड ते दोन तासांनी कोलमडले. सावंतवाडी दिवा पॅसेंजर दोन तास एकतीस मिनिटं तर निजामुद्दीन एक्सप्रेस एक तास एकवीस मिनिटं उशिरा धावत असल्यानं चिपळूण खेडसह अनेक स्थानकांमध्ये प्रवासी रखडले आहेत.